common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीने 13वे मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप शिबिर यशस्वीरित्या संपन्न. नेत्रसेवा ही साई सेवा. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी व आर झुनझुनवाला शंकरा I hospital, नवीन पनवेल, मुंबई यांच्या सौजन्याने दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी 13वे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर साई नाईन ग्रुप कार्यालय शेजारील अयोध्या हॉस्पिटलच्या जागेत, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे पार पडले. यावेळी उपस्थित शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील व डॉक्टर सौ रेणुका कंठी व त्यांच्या सहकार्यांनी विशेष परिश्रम घेतले. 27 एप्रिल रोजी संपन्न झालेल्या शिबिरात भर उन्हात सुद्धा जवळपास 900 रुग्णांची मोफत तपासणी होऊन रुग्णांना मोफत चष्मा वाटप केले व 50 पेशंटला मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी मुंबई येथे नेण्यात आले. शिर्डी शहर व परिसर तसेच जालना, ठाणे, कल्याण, मालेगाव, अहिल्यानगर, येवला, संगमनेर, श्रीरामपूर, नाशिक, राहता, कोपरगाव, धुळे अशा अनेक ठिकाणांहून आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त गरजू व वयोवृद्ध रुग्णांनी शिबिरांचा लाभ घेतला व आत्तापर्यंत 1050 पेशंटची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शंकर I hospital, Panvel, Mumbai येथे यशस्वीरित्या पार पडली. ट्रस्टचे हे कार्य अल्पावधीतच भारतात नावारूपास आले असून ट्रस्टच्या वतीने 13 एप्रिल 2025 रोजी हैदराबादमध्ये 12वे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. अशा प्रकारची सेवा ट्रस्टच्या वतीने अविरतपणे सुरू राहील. पुढील 14व्या मोफत शिबिराचा लाभ देशातील अनेक गरजूंनी घ्यावे, असे आश्वासन ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांनी केले. ट्रस्टच्या विश्वस्त सौ संगीता गायकवाड पाटील व साई नाईन ग्रुपचे संचालक श्री साईराज गायकवाड पाटील यांच्या विशेष परिश्रमाने कार्यक्रम सुरळीत पार पडले. रजनी गोंदकर, Chartered District President, All India Lions Club, Doctor Archana Jagtap, District Regional Coordinator, सौ नेहा कोते, अध्यक्षा, लियन्स क्लब ऑफ शिर्डी साई, सौ जया गायके, क्लब सेक्रेटरी, सौ मंगल गोंदकर, क्लब ट्रेझरर, सौ ललिता जाधव, सौ सुनीता खांडवानी, सौ अंजली तांबे, वैशाली कोते, सौ माधुरी शिंदे, सौ पंकजा गोंदकर, सौ गीता मंडळ उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र दोनबडे, शिर्डी.